Audio Jungle.
Dhammagiri प्रतिष्ठान वैराग यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. तसेच बुद्ध आनंद संस्थेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शिक्षण दिन गौरव पुरस्कार मान्यवरांच्या वतीने पुरस्कार वितरण करण्यात आले. यावेळी वैराग पोलीस स्टेशनचे PI Kundan Gawade व डॉक्टर पाटील मॅडम यांच्या हस्ते हार फुले वाहवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व यावेळी वैराग भागाचे नेते माननीय संतोष दादा निंबाळकर, माजी सभापती माननीय मकरंद निंबाळकर, मोटे हॉस्पिटलचे डॉक्टर सुहास मोटे MD यांनी दीप प्रज्वलन करून मानवंदना दिली. यावेळी मान्यवरांचे सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. यावेळी वैरागचे नगरसेवक माननीय बाबासाहेब रेड्डी माने, माजी वैराग ग्रामपंचायत सदस्य माननीय नानासाहेब धायगुडे, doctor Ghodke, doctor Ransure, lab operator Dhananjay Pawar तसेच सामाजिक कार्यकर्ते सत्यवान ताटे, रिपाय वैराग शहर अध्यक्ष दीपक लोंढे, माननीय अमोल माणिकराव डोळसे, उमेद बचत गटाचे महिला पठाण मॅडम, शेख मॅडम व वैराग पोलीस स्टाफ, होमगार्ड सह उपस्थित होते. धम्मगिरी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष माननीय दत्ताजीराव क्षीरसागर, रिपाया आठवले गटाचे बार्शी तालुका अध्यक्ष व सिद्धार्थ आनंद प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष माननीय किशोर सोनवणे, PM news संपादक, माजी ग्रामपंचायत सदस्य तथा दक्षता कमिटी सदस्या कल्पनाताई बडेकर यांच्या वतीने प्रमुखांचे सत्कार सन्मान करून पुरस्कार चिन्ह देण्यात आले. तसेच क्षीरसागर लॅबच्या वतीने आरोग्य शिबिर आयोजित केलं होतं. सर्वांनी यांचा लाभ घेतला. आयोजक माननीय आदित्य क्षीरसागर यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्वांनी परिश्रम घेतले. वैरागचे सर्व इलेक्ट्रिक मीडियाचे सर्व प्रमुख राहुल भालशंकर, तेजेश न्यूज, विजय न्यूज, मुझेमिल कवटाळकर, ग्रामीण न्यूज, संतोष राजगुरू, वैराग न्यूज, अजिम शेख उपस्थित होते. यावेळी प्रतिष्ठानचे सदस्य आकाश सोनवणे, विजय क्षीरसागर, बाबासाहेब क्षीरसागर, आनंद क्षीरसागर, अरबाज शेख, संतोष पिपळे, शाहरुख कुरेशी, विकी काबनळे, सूरज बडेकर, किरण भालशंकर, राजरत्न सर्वबोड, ओम कसबे व इतर उपस्थित मान्यवर होते.